एकोणसत्तरावा स्वातंत्र्य दिन त्यानिमित्त विद्यालयामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्यासाठी जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ, सचिव वसंत इनामदार, खजिनदार दीपक कुलकर्णी सर आणि ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. यानंतर विद्यार्थी प्रतिनिधी
हा दोरी पण हातात द्या पावसर वाडा.
एक साथ दोस्तों सामने सलाम दोगे सलामी दो.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, इथला त्यागामानी भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही तलवारी. महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान देश की जाने पाए, चाहे जान भले ही जाए, देश विजय करके दिखलाए, तब होवे पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. प्यारो आओ वीरों, देश गर्व कर बलि बलि जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
संचलन.
अशा रीतीनं आपल्या विद्यालयातील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. सर्व विद्यार्थ्यांसाठी सूचना, एक साथ बैठेंगे बैठ जाओ.
मैं दिखाऊं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक लगाए धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम. इसलिए मैं कहता हूँ, ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ए मेरे वतन के लोगों. दीडशे वर्षे इंग्रजी जुलमी सत्तेविरुद्ध लढून अनेक वीर जवान शहीद झाले. त्या वीर जवान शहीद जवानांच्या स्मृती प्रित्यर्थ आज स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो आहोत. अनेक क्रांतीवीर हसत हसत फासावर गेले. मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, तात्या टोपे असे क्रांतीवीर देशासाठी फासावर गेले. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना स्थापन करून इंग्रजांना सोळके पळ करून सोडले. तसेच मेरी झाशी नहीं दूंगी म्हणत लक्ष्मीबाई यांनी रणांगणात उडी घेतली आणि अनेक इंग्रजांना त्यांनी सोळके पळ करून सोडले आणि त्यांनी वीरगती प्राप्त करून घेतली. अशा या मर्दानींना आपण शतशः प्रणाम करतो. तसेच भारतामध्ये अनेक क्रांतीवीर हुतात्मे, अनेक स्वातंत्र्यवीर सावरकर सारखे, लोकमान्य टिळकासारखे हुतात्मे महात्मे यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिले. तसेच आपल्या देशासाठी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी आपली आहुती दिली. महात्मा गांधींनी चले जावची चळवळ चालू करून दांडी यात्रा काढली. विदेशाची होळी, विदेशी कपड्याची होळी करून स्वदेशाचा नारा लगवला आणि ब्रिटिशांना चले जावची घोषणा केली. त्यावेळेला पंडित नेहरू यांना साथ दिली. असे हे दीडशे वर्षे इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शहीद वीर जवानांना तसेच क्रांतीवीरांना शहीद क्रांतीवीरांना माता भगिनींना आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मजपामराचे त्रिवार वंदन आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त व्यासपीठावरील सन्मान मूर्ती आमचे संस्थेचे संस्था संस्थे सचिव वसंत इनामदार साहेब, तसेच आपल्या संस्थेचे खजिनदार प्राध्यापक दीपक कुलकर्णी, ग्रामस्थ मुख्याध्यापिका मनीषा पवार, शिक्षक बंधू आणि शिक्षिका बंधू भगिनीनो, आणि जे ज्यांच्या हातात भारताचे वर्तमान आणि भविष्य आहे ते माझ्या संस्थेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनीनो, आज काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत स्वातंत्र्याचा ध्वज फडकवला जात आहे. अति आनंदात उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. पण हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं नाही बंधूनो, त्यासाठी अनेक आणि आहुती दिली, आयुष्याचे रणांगण केले, आपल्या घराघरावर होळी केली आणि आपल्या स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांचे स्मरण आपण कायम ठेवले पाहिजे, त्यांचे रक्त वाया जाऊन दिले नाही पाहिजे. दीडशे वर्षे गुलामगिरीच्या गुलामगिरीत इंग्रजांनी भारतातून अनेक अत्याचार केले, स्त्रियांवर अत्याचार केले, शेतकऱ्यावर अत्याचार केले, भारतात होते नव्हते सगळे लुटून नेले आपल्या देशाला आणि भारत बलिदान केला. स्वातंत्र्य मिळवल्यानंतर एकोणीसशे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिशांनी चले जावची चळवळ करून आपल्या सत्याग्रह आणि चलेजाव करून भारतातून हाकलून दिले ब्रिटिशांना. आणि त्यावेळी या क्रांतीवीरांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांच्या जोशाने भारतात आज सुजलाम सुफलाम करून टाकला. आज भारत सर्व गुण संपन्न आहे, प्रत्येक गोष्टीत भारतात आघाडीवर आहे. शेती बाबतीत, शिक्षणाबाबतीत, विज्ञानाबाबतीत इतकी प्रगती केली आहे की भारत चंद्रावरही जाऊन पोहोचला आहे आणि आपला तिरंगा फडकवला आहे. हे ध्यानात ठेवा. प्रत्येक गोष्टीत भारत हा आघाडीवर आहे. भारतात नौदल, लष्कर दल हे सर्व जगाला धक्का देणारे आहे. त्यामुळे भारताचे नाव कोणी कुठल्याही जगात कोण काढू शकत नाही. माता बहिणींना आपली बहीण मानणारे छत्रपती शिवाजी महाराज यांमध्ये जन्मले. ही भूमी साधू संतांची आहे, ऋषीमुनींची आहे, कर्मभूमी आहे. म्हणून या भूमीला कोणी हात घालू शकत नाही. आज आपला देश महासत्ता बनवत चालला आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकच शपथ घेऊया आजच्या दिवसानिमित्त. आणि मी म्हणतो त्याप्रमाणे तुम्ही मागे म्हणा सर्व मुलांनो आणि पाहुण्यांनो, आणि छातीवर हात उजवा हात ठेवा आणि म्हणा, माझा श्वास आणि ध्यास देशासाठी, देशाच्या हितासाठीच असेल. मी मरेन आणि जगेन फक्त देशासाठीच.
फक्त देशासाठी.
एवढे बोल मी माझे चार शब्द संपूर्ण होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.
आणि चारी बाजू.
एक ते पाच बैठक प्रकार ताल से श्रद्धा.
तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.